निश्चितच सरकारची भूमिका ज्या प्रकार कोणीही दोषी आहे त्याला बेड्या टाकण्याचा किंवा त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची राहणार आहे या संदर्भात सरकार म्हणजे पोलीस विभागामार्फत चौकशी करून आणि सफल चौकशी करून जोही दोषी असणार ते त्याच्यावर कारवाई होणार आहे बघा असं आहे संजय राऊत वगैरे दुसरं काम नाहीये आणि रोज काहीतरी सकाळी नऊ वाजता येऊन भोंगा वाजवण्याचा त्यांनी सुरू ठेवलेला अनेक वर्षापासून आणि ते पुढे राहणार आहे पण मला असं वाटतं की आता कुठेतरी या सगळ्या विषयांवरला कुठेतरी आता आ, समाप्त केलं पाहिजे आणि ह्या आता आपण या विधिमंडळाच्या कामकाजावर जास्त लक्ष दिलं पाहिजे या महाराष्ट्राच्या जनतेला सुखी समृद्धी करण्याकरता जास्त लक्ष दिलं पाहिजे बघा असं आहे परमबीर सिंग जे आहेत त्यांचं कोणासोबत साठे होतं होत कोणी त्यांना मुंबईचं कमिशनर केलं कोणी त्यांना सगळं हे केलं हे सगळ्यांना माहित आहे आणि त्यात संजय राऊत किती दोषी आहे हे सगळ्यांना माहित आहे आणि म्हणून मला असं वाटतं याच्यावर जास्त कारण या सगळ्या विषयावर कुठेतरी विषांतर करण्याचं काढून काम ते निश्चितच ज्याही लोकांनी अतिक्रमण केलं असणार या या सगळ्या दंग्याच्या विषयावर नाही पण ज्याही लोकांनी अतिक्रमण केलं असणार किंवा ज्याही लोकांनी अवैध बांधकाम केल्यास असताना त्यांचे अतिक्रमण तोडण्यात येणार आहे मागणी केली जाते बघा महाराष्ट्रात निश्चितच देवा पॅटर्न दोन हजार चौदा पासून सुरू आहे आणि देवाभाऊ पॅटर्न सुरू आहे आणि निश्चितच जेही न्यायिक असणार जेही कायद्यामध्ये बसत असणार जेही या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता जे पावलं उचलणार ते सगळे आपल्या महाराष्ट्राचे देवाभाऊ करतील बघा असं आहे की ती महिला आधीपासून ब्लॅकमेल करण्याच्या दृष्टिकोनातलाच सन्माननीय जयकुमार गोरेंना त्रास देत होती त्या प्रकारचं काही नसताना तिने एक चित्र फार मोठा चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आज तिचं पितळ त्यांचं त्या महिलेचा पितळ उघड पडलेला आहे आणि यामागे नुसतं ती महिला नाही तर तिच्या मागे अनेक लोक आहेत अनेक विरोधी पक्षाचे लोकांचं त्यात पुढे नाव येणार मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो कारण मला माहित आहे की यामागे कसा प्रकारचा सगळा षडयंत्र असला गेला आणि तुम्हाला काही दिवसानंतर या सगळ्या गोष्टीचे पत्ते उघडणार मंत्री झाले म्हणून निश्चितच सगळ्याच मंत्र्यांच्या बाबतीत विरोधक या प्रकारचं काही ना काही षडयंत्र करतात आहे मंत्र्यांना बदनाम करण्याचा सरकारला बदनाम करण्याचा हा त्यातला प्रयत्न आहे जयकुमार गोरेजींच्या संदर्भातही याच प्रकारचं एक षडयंत्र रचलं गेलं होतं त्यांना याच्यात फसवण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि त्यांना अडचणीत आणून मंत्रीपदाचा राजीनामा मागण्याचा विरोधकांचा डाव होता कुठेतरी या सगळ्या गोष्टी आता उघडकीस आलेल्या आहेत आणि या माध्यमातून तरी विरोधक आता कुठेतरी शांत होतील ही माझी अपेक्षा आहे पुढच्या प्रकरणामध्ये जवळपास आता एक्याण्णव लोकांना अरेस्ट केली त्यामध्ये

तो मला मला नर, नर, कुटना -कुटना कुटना -कुटना तर मला असं वाटतं स्थानिक पोलीस आणि तिचे कमिशनर ते चांगलं काम करतात आहे आणि मला असं वाटतं की हे पूर्ण जो उघडकीस बांगलादेशचा हात असणार आणखीन कोणाचा हात असणार आणि कुठनं कुठनं फंडिंग आहे कुठनं कुठनं फोन आले आहेत या सगळ्या गोष्टींचा तपास सखोल होणार गरज पडली तर बाकी इतर एजन्सी सुद्धा यामध्ये मदत फुकेजी सामना वृत्तपत्राचा दावा आहे की मालेगाव ब्लास्ट दोन हजार आठच्या प्रकरणामध्ये मुंबईचे जे माजी पोलीस आयुक्त आहेत परमवीर सिंग यांचं कनेक्शन समोर आलेलं आहे तत्कालीन एटीएस अधिकारी मेहबूब मुजावर यांना परमवीर यांनी राष्ट्रीय संघाचे विद्यमान प्रमुख असलेले मोहन भागवत यांना त्यावेळी मुंबईतला उचलून आणण्याचे आदेश दिलेले होते मात्र या आदेशाचं पालन न केल्यामुळे त्यांचा बळी गेला असं त्यांचं म्हणणं आहे नाही मला नाही समज परमबीर सिंग यांनी राष्ट्रीय स्वयं संघाचे मोहन भागवत आहेत अडकवण्याचा प्रयत्न केला असा नाही मला मला खरं आता माझ्यासाठी नवीन विषय मला माहिती होते